माझ्या सर्व प्रिय बंधू भगिनींचे मी आपल्या योजना मार्गदर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. बंधू भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय ठरलेली एक योजना आहे, ज्या योजनेमधून आजपर्यंत कितीतरी भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. या सर्व भगिनींना तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा होती आणि आता त्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. आजच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी असे जाहीर केले आहे की आता लवकरच तिसरा हप्ता भगिनींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच भगिनींच्या खात्यावरती आता पैसे यायला सुरुवातही झाली आहे. बंधू भगिनींनो, साधारणपणे तीस सप्टेंबरपर्यंत सर्व भगिनींच्या खात्यावरती पैसे पडतील अशी शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. तर भगिनींनो, जर तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि नवीन अपडेटसाठी योजना मार्गदर्शन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.